शेतकरी बंधूंनो नमस्कार. मित्रांनो, राज्यात अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण झालेले आहे आणि या वातावरणामध्ये हरभरा व तूर पिकाचे व्यवस्थापन कसे केले पाहिजे त्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, सध्या राज्यातील अनेक शेतकऱ्यांचा हरभरा हा साधारण 30 ते 35 दिवसाचा झालेला आहे, म्हणजे फुटवा अवस्था सुरू आहे व जे तूर पीक आहे ते शेंग अवस्थेत आलेलं आहे. तर मित्रांनो, अशा अवस्थेमध्ये अजूनही हरभरा पिकामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पहिली फवारणी केलेली नाही अशा शेतकऱ्यांनी या वातावरणामध्ये पहिली फवारणी करणं अत्यावश्यक आहे. आणि विशेष मित्रांनो, अळीनाशकासोबत एक चांगल्या दर्जाचं बुरशीनाशक घेणेसुद्धा गरजेचं आहे, कारण या वातावरणामुळे आपल्या हरभरा पिकामध्ये बुरशी व अळ्यांचा देखील प्रादुर्भाव वाढणार आहे. तसेच मित्रांनो, जे तूर पीक आहे ते सध्या 75 ते 80% शेंगावस्थेत आहे. तर मित्रांनो, अजूनही ज्या शेतकऱ्यांनी तूर पिकामध्ये तिसरी फवारणी केलेली नाही अशा शेतकऱ्यांनी तूर पिकाच्या शेंगावस्थेत तिसरी फवारणी करावी. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही शेंगावस्थेत कुठलंही चांगलं कीटकनाशक घेऊ शकता. त्यामध्ये प्रोफेक्स सुपर असेल, हमला 550 असेल, कोराजन, इमामेक्टिन बेन्झोएट, इव्हिसेंट, ॲम्प्लिगो, टाकुमी यासारख्या कीटकनाशकाचा वापर तूर पिकाच्या शेवटच्या फवारणीसाठी करू शकता. तसेच मित्रांनो, या वातावरणामुळे तूर पिकावर देखील बुरशीचा प्रादुर्भाव वाढणार आहे, त्यामुळे चांगल्या दर्जाचं एक बुरशीनाशक घेणेसुद्धा गरजेचे आहे. तसेच शेंगावस्थेत एक आपल्याला विद्राव्य खत घेणंसुद्धा गरजेचे आहे. जर 75 ते 80% शेंगावस्था असेल तर अशा परिस्थितीमध्ये 13-0-45 किंवा 0-0-50 या विद्राव्य खताचा वापर करावा. तर मित्रांनो, सध्या ढगाळ वातावरण आहे, या परिस्थितीमध्ये हरभरा पिकामध्ये अजूनही पहिली फवारणी केली नसेल तर पहिली फवारणी करून घ्या व तूर पिकामध्ये ज्या शेतकऱ्यांनी शेवटची फवारणी केली नसेल अशा शेतकऱ्यांनी शेवटची फवारणी या वातावरणामध्ये करून घेणे गरजेचे आहे. धन्यवाद.